सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 4 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. राजुरी तालुका फलटण येथील टोल नाका बंद करण्याची मागणी. पुणे पंढरपूर पालखी महामार्गावरील राजुरी तालुका फलटण येथील टोल नाका त्वरित बंद न केल्यास सर्व संघटनाच्या वतीने आंदोलन करून वारकऱ्यांना टोलमुक्त करण्याचा इशारा छत्रपती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे प्रांताधिकारी ज्योती आंबेडकर यांना दिला आहे. शासनाची दिशाभूल करून फलटण तालुक्यातील राजुरी भवानीनगर येथील आळंदी पंढरपूर महामार्गावर दिनांक 22 मे पासून टोल वसुली केली जात आहे. या महामार्गाचे काम अपूर्ण असतानाही हा टोल सुरू करण्यात आला आहे. वाजेगाव पूल, विडणी पूल, विडणी बाह्यवळण, धुळदेव पूल, फलटण बाह्यवळण, सुरवडी पूल, फलटण दूध संघ, कॅनोलरी पूल, तरडगाव पूल, लोणंद बाह्यवळण रस्ता आदी कामे अपूर्ण आहेत. त्यामुळे हा टोल नाका त्वरित बंद करावा अशी मागणी करण्यात आली आहे. वेळे अगोदरच्या पावसामुळे पेरण्या होणार उशिरा, खरीप पूर्व हंगामाची मशागतही लांबली. यावर्षी मान्सून पूर्व पावसाने वेळेअगोदर जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतित आहे. खरीप पूर्व हंगामाच्या मशागत अद्यापही झाल्या नसल्यामुळे पेरण्या खोळंबल्या आहेत. त्यात मान्सून पूर्व पावसाने अचानक सुरुवात केली असल्याने शेतकऱ्यांना पेरणीची चिंता लागून राहिली आहे. वीज महावितरणचा मनमानी कारभार, शेतीसाठीच्या नियोजन वेळेत वारंवार वीज पुरवठा खंडित. जिल्ह्यात वीज वितरण विभागाचा सध्या मनमानी कारभार सुरू आहे. शेतीसाठी दिलेल्या नियोजन वेळेत वारंवार वीज पुरवठा खंडित करण्याचा प्रकार सर्रास सर्वत्र सुरू असल्याने शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत आहे. दरम्यान वीज वितरणच्या मनमानी कारभाराला चाप बसवण्यासाठी लोकप्रतिनिधी पुढाकार घेण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. संबंधित विभागाकडून शेतकऱ्यांचा जणू काही छळ सुरू आहे. याशिवाय विचारणा करणाऱ्या शेतकऱ्यांशी अनेकदा गैरवर्तन केल्याचे प्रकारही घडले आहेत. त्यामुळे भीक नको पण कुत्रावर असं म्हणण्याची वेळ बळीराजावर आली आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याने संबंधित विभागाला नेमून दिलेल्या कर्मचाऱ्याला शेतकरी अथवा सर्वसामान्य ग्राहक संपर्क साधत असतात. अशा वेळी संबंधित कर्मचाऱ्यांकडून पैशाची मागणी केली जाते. ही बाब गैर असताना संबंधित कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्याचे काम महावितरणच्या वरिष्ठांकडून केले जात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. मान्सून पूर्व पावसामुळे भाजीपालाच्या दरात वाढ, ग्राहकांना महागाईची झळ. जिल्ह्यात मान्सून पूर्व पावसामुळे शेती व्यवसायाला मोठा फटका बसला आहे. पालेभाज्या जागेवर सडल्या तर जोरदार पावसाच्या सरींमुळे फळभाज्या, वेलवर्गीय भाज्यांची फुले गळल्याने त्यांचे उत्पादन घटले आहे. परिणामी मंडईत भाजी महागली असून पावटा वाटाण्याच्या दराची दीड शतकाकडे वाटचाल सुरू आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसह गृहिणींचे बजेट कोलमडले आहे. कोथिंबीरीची पेंडी 30 ते 40 रुपयांवर गेली आहे. कराड येथे गुंडांकडून वाईन शॉपसह दूध सेंटरची तोडफोड. खून, खुनाचा प्रयत्न यासह विविध गुन्ह्यांप्रकरणी कराड पोलिसांनी यापूर्वी कारवाई केलेल्या कुख्यात गुंड दीपक पाटीलने आपल्या टोळीच्या मदतीने पुन्हा दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याने वारुंजी फाटा परिसरात मसाला दूध सेंटर व नारायणवाडी हद्दीतील एक वाईन शॉपसह परिसरात तोडफोड केली आहे. या प्रकरणी कराड शहर व कराड तालुका पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. दीपक पाटीलसह काही संशयितांना गजाआड करण्यात पोलिसांना यश आले आहे.
कराड चिपळूण महामार्गाच्या कामाबाबत मनसेचा उपोषणाचा इशारा. कराड चिपळूण महामार्गाच्या बोगस कामाबाबत आमरण उपोषण, लेखी आश्वासन देऊनही राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी व प्रशासनाने कोणतेही आश्वासन पूर्ण केले नाही. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाटण तालुक्याच्या वतीने तालुकाध्यक्ष गोरख नारकर यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयात आमरण उपोषण करण्यात येत आहे. संबंधित कंपनीवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील असा इशारा देण्यात आला आहे. वाटर स्टेशन येथील काळीमोरी पुलावर खड्ड्यांमुळे अपघातास निमंत्रण. सातारा लोणंद रस्त्यावरील वाटर स्टेशन तालुका कोरेगाव हद्दीतील काळीमोरी पुलावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्यात पाणी साचल्याने खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने अपघात होत असतात. मात्र याकडे बांधकाम विभाग मात्र सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी रेल्वे क्रॉसिंग असून रेल्वे विभागाकडून 2 वर्षापूर्वी पुलाची उभारणी करण्यात आली. सरळ असणाऱ्या रस्त्याला पूल उभारताना त्याला वळण देण्यात आले. आता पावसाळ्याच्या तोंडावर पुलावर आणि पुलाच्या दोन्ही बाजूला मोठमोठे खड्डे पडले असून त्यातील खडी रस्त्यावर पसरली आहे. त्यामुळे दुचाकीस्वारांना प्रवास करताना कसरत करावी लागत आहे. अंदाज न आल्यास दुचाकीस्वार घसरून पडत जखमी होण्याचे प्रकार घडत आहेत. वारंवार पुलावर खड्डे पडत असून बांधकाम विभाग निद्रिस्त अवस्थेत आहे. असले तालुका वाई येथे कृष्णा नदीतील वाळू उपसा ग्रामस्थांनी पाडला बंद. गेल्या अनेक महिन्यांपासून भोईनजीक असले ग्रामपंचायतीच्या हद्दीतील पिराचीवाडीजवळ कृष्णा नदीतून सुरू असलेला वाळू उपसा पिराचीवाडी ग्रामस्थांनी नदीपात्रात जाऊन बंद पडला. वाळू उपसा कायमस्वरूपी बंद करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी महसूल अधिकारी तहसीलदार सोनाली मेटकरी, मंडळ अधिकारी धनंजय भोसले तलाठी यांच्याकडे केली आहे. महाबळेश्वर येथील वेण्णा लेकच्या नवीन जेट्टीचे काम रेंगाळले, दिवाळी हंगामाची करावी लागणार प्रतीक्षा. महाबळेश्वर पर्यटन स्थळाचे प्रमुख आकर्षण वेण्णा लेक नौका विहारातील जुन्या तरंगत्या लोखंडी जेट्टी अखेरच्या घटका मोजत आहे. या जेट्टीची दुरुस्त झाल्यामुळे पर्यटकांना कसरत करावी लागत आहे. महाबळेश्वर पालिकेच्या वतीने नवीन जेट्टीचे काम सुरू करण्यात आले आहे. मे महिन्याचा पर्यटन हंगाम महाबळेश्वर महोत्सवापूर्वी पूर्णच जाणार होते. मात्र हे काम रेंगाळले असून नवीन जेट्टीसाठी दिवाळी हंगामाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. पाचगणीत सायंकाळनंतर बस सेवा शटडाऊन, परिवहन विभागाचे दुर्लक्ष, प्रवाशांचे हाल. महाबळेश्वर पाचगणी ही जिल्ह्यातील दोन महत्वाची पर्यटन स्थळे आहेत. हिल स्टेशन असणाऱ्या या ठिकाणाचा आनंद व व्ह्यू पॉईंट्स पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत असतात. मात्र पाचगणीकडे येणारी लालपरीची सेवा सायंकाळी 6 नंतर शटडाऊन होत आहे. त्यामुळे सायंकाळी 6 नंतर प्रवास करण्यावर निर्बंध येत असून प्रवाशांचे हाल होत आहे. यावर अग्रग्रस्तांनी तोडगा काढावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात 8वी ते 10वी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जूनपर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.